संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. प्रेम प्रकरणातून प्रियकरानं सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या तरुणीवर गोळीबार करून तिचा खून केलाय. त्यानंतर तो पळून गेला. मुंबई पोलिसांनी नाकाबंदी करून त्याला पिस्तुलासह अटक केली आहे. वंदना द्विवेदी असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. ऋषभ निगम असं पोलिसांनी अटक केलेल्या मातेफिरू प्रियकराचं नाव आहे. ही घटना रविवारी पहाटे हिंजवडी येथील लक्ष्मी चौकात घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषभ निगम हा वंदना हिचा प्रियकर आहे. वंदना ही इन्फोसिस या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरी करत होती. ऋषभ हा मूळचा लखनौ येथील राहणार आहे. तो पुण्यात आला होता. शनिवारी रात्री उशिरापर्यंत वंदना आणि ऋषभ हे बरोबर होते. हिंजवडीतील लक्ष्मी चौकात ते पहाटेच्या सुमारास थांबले होते. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला. रागाच्या भरात ऋषभ याने वंदनावर आपल्याकडील पिस्तुलातून गोळीबार केला. गोळी लागल्यानं वंदना रक्ताच्या थारोळ्यात तेथेच पडली. त्यानंतर ऋषभ तेथून पळून गेला. या घटनेची पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले, परंतु वंदना हिचा मृत्यू झाला. ऋषभ हा मुंबईच्या दिशेने पळून गेल्याचं समजल्यावर त्याची माहिती मुंबई पोलिसांना देण्यात आली. मुंबई पोलिसांनी त्याला पिस्तुलासह ताब्यात घेतले. हिंजवडी पोलीस ऋषभ याला घेण्यासाठी मुंबईला रवाना झाले असून त्याच्या चौकशीतून नेमका प्रकार समोर येण्याची शक्यता आहे.
सर, काय ही घटना आहे नेमकी? कुणी हत्या केली या महिलेची आणि पुढं तपासात त्या आरोपीला आपण पकडलं?
आज सकाळी हिंजवडी पोलीस स्टेशन येथील API Panchal यांना माहिती मिळाली की हिंजवडीमधील लक्ष्मी चौक या एरियामधील एका ओयो लॉजमध्ये फायरिंग झालेलं आहे. त्या अनुषंगाने API Panchal हे सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी ट्विन्स हाऊस नावाचं एक ओयो लॉज होतं. त्यातील रूम नंबर 306 यामध्ये माहिती घेतली असता एका महिलेचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. त्या ठिकाणचं रजिस्टर व CCTV footage check केला असता सदर जी रूम आहे तिचं रजिस्ट्रेशन हे वंदना द्विवेदी जी मयत महिला आहे ती व एक ऋषभ निगम नावाचा एक व्यक्ती आहे, या दोघांचं नावाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आढळून आलं. CCTV check केले असता ऋषभ निगम त्या ठिकाणाहून काल रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान बाहेर पडताना दिसत आहे. त्या अनुषंगाने आपले जे प्राईम सस्पेक्ट आहे ते ऋषभ निगम आहे. त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
हे दोघे कोणत्या भागातले या ठिकाणी काय करतो?
जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळाली याच्या अनुषंगाने हे दोघेही लखनौ येथील रहिवासी आहेत आणि सदर महिला हे येथील एका कंपनीमध्ये IT engineer पदावर कार्यरत होती आणि आरोपीबाबत जी माहिती आहे ती अद्याप मिळायची आहे.
तो इथं कधीपासून त्या लॉजमध्ये राहिला होता?
सदर दोघे जणांचं जे रजिस्ट्रेशन आहे लॉजमध्ये ते 25 जानेवारीचं संध्याकाळचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. 25 जानेवारी संध्याकाळी ते दोघेही त्या लॉजवर राहण्यासाठी आलेले होते.
आरोपी जो आहे तो तिथून नेमका कुठं गेला होता आणि आता आपल्या तो ताब्यात आहे का?
सदर आरोपी पुण्यामध्ये तरी नाहीये, त्या अनुषंगाने आपण तपास पथकं रवाना केलेले आहेत. लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येईल.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.